तो समोर बघत उभा असतो. ती एकटक त्याच्याकडे बघत असते. दोघेही भूतकाळाचा विचार करत असतात. सावू, ये सावू, उठ बाळा, जायच नाही का तुला आज हॉस्पिटलमध्ये? किती आळशी झालीये ही मुलगी. आई आवाज देऊन देऊन थकली, पण आपली हेरोईन तर स्वप्नात आहे ना, मग उठणार कशी? आई, तू माझ्या स्वप्नात येऊन पण मला त्रास देते का ग? काय सावू, काय म्हणालीस? मी त्रास देते का ग तुला? आई एवढं बोलून तिला एक चापट मारते. तेव्हा कुठे सावू स्वप्नातून बाहेर येते. डोळे उघडून पाहते तर आई शेजारी बसलेली. आता आपल काही खैर नाही या विचारात असताना आई बोलते, अग तुला विचारते मी, कुठं लक्ष आहे तुझं? कुठं नाही ग, तू माझी आई आहेस ग, तुझा त्रास होईल का मला काही? अस बोलून पटकन अंघोळ करायला निघून जाते. सावी आपल्या कथेची नायिका, दिसायला सावळी, नाकी डोळी नीट, कुरुळे केस, पूर्णांक 4.5ची हाईट अशी ही हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत असते. सावी आवरून खाली आली तर आई नाश्ता लावत होती. सावीला फक्त आई असते. तिचे बाबा ती लहान असतानाच ॲक्सिडेंटमध्ये गेलेले असता. तिच्या आईने तिला खूप प्रेमाने सांभाळलं असत. सावी येते तस आईला पाठीमागून मिठी मारत बोलते, आई सकाळसाठी सॉरी. आई तिला बोलते, हो बस बस, माहीत आहे मला तुझं कसं असत ते. चल आता नाश्ता करून घे, तुझ्या आवडीचे डोसे बनवलेत. खरंच आई, तू ना ग्रेट आहेस एकदम. दिन बना दिया तूने आज तो. हो घे खाऊन, मला ही खूप आवरायच आहे. सावू नाश्ता करत आईला बोलते, आई मला टिफिनला ही दे, त्या भुक्कड प्रियाला ही द्यावे लागतील, नाहीतर माझं डोक खाईल तीर्थरूप. हो देते आई, मी चालली ग, आज उशीर होईल मला यायला, बाय. सावू आईला बोलून खाली निघून जाते. पार्किंगमधून आपली स्कूटी काढत निघून जाते. आज हॉस्पिटलला एक नवीन डॉक्टर येणार असता. ती स्कूटी पार्क करून येत असते तर तिला तिथे सगळ्यांची धावपळ चालू असते. ती एका वार्डबॉयला विचारते, काय चालू आहे इथे? आत्ताच एक इमर्जन्सी पेशंट आला आहे, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांचं ब्लडही खूप गेलं आहे. आपल्या ब्लड बँकेमध्ये ते उपलब्ध नाही आहे, त्यामुळेच एवढी धावपळ चालू आहे. सावू बोलते, कोणता ब्लड ग्रुप पाहिजे? अहो चला ना मग, माझं आहे ना. सावू अस बोलून त्याला आत चालायला सांगते. हो का, चला चला मग लवकर. सावूच्या ब्लडमुळे त्यांचे प्राण वाचता. डॉक्टरही तिला धन्यवाद बोलून त्यांना बघायला निघून जाता. सावू विचार करते, कोण आहे असे हे पेशंट की डॉक्टर ही मला धन्यवाद बोलले. ती विचारात असताना तिथे प्रिया येते. काय ग, कुठे लक्ष आहे? किती वेळची आवाज देत आहे मी. हो बोल ना. न काय ग, तू इतका लेट कसं काय आलीस? आणि हो, तुझ्यासाठी डोसे आणलेत.
खाऊन घेशील. अरे यार, तुला तर माहीतच आहे ना आपल्या मुंबईच ट्रॅफिक, म्हणून उशीर झाला. यार सावू, तू ना ग्रेट आहेस एकदम. किती दिवस झाले काकूंच्या हातचे डोसच खाल्ले नव्हते. हो, म्हणून तर आईला तुझ्यासाठी पण द्यायला लावले. काय ग, इथे एवढी धावपळ का चालू होती? सावू तिला सगळं सांगते. प्रियाला सुद्धा थोड नवल वाटत, पण असेल कोणी मोठी व्यक्ती बोलून आपल आपल काम करायला निघून जाता. ती डॉक्टर प्रधानच्या केबिनमध्ये येते. डॉक्टर प्रधान तिला सांगता की ज्यांना तिने ब्लड दिले ते मोठे बिझनेसमॅन असता. तिला त्यांची नर्स म्हणून त्यांच्या घरी जायच असत ते ठीक होईपर्यंत. सावू डॉक्टरला विचारते की मीच का, म्हणजे दुसरेही नर्स आहेत, त्यांना का नाही पाठवू शकत? मला तुझ्यावर जास्त विश्वास आहे, ते माझ्या ओळखीचे आहेत म्हणून तुला पाठवत आहे. ठीक आहे सर, जाईल मी. मला माहीत होत तू नाही म्हणणार नाही. पण सर, मी विचारू तुम्हाला काही? हो, विचार ना. सर, त्यांना नेमक झाल काय आहे? ओह, मी तुला त्याच नावही सांगितल नाही. त्याच नाव आहे Shivay Deshmukh, the youth icon and most eligible bachelor. त्याच्या जगात कोणीच नाहीये. नातेवाईक आहेत पण ते सुद्धा नावापुरते आणि त्याच्या प्रॉपर्टीवर नजर असलेले. म्हणून मी तुला सांगितलं त्यांची काळजी घ्यायला. त्याचा जो ॲक्सिडेंट झाला आहे त्यात तो महिनाभर तरी बरा नाही होऊ शकत. मला खात्री आहे की तू त्याची नीट काळजी घेशील. धन्यवाद सर, माझ्यावर एवढा विश्वास दाखवल्याबद्दल. मी नक्की त्यांची काळजी घेईल. Don't worry. आणि हो, फक्त त्याला राग खूप लवकर येतो, तर तेवढ थोड सांभाळून घेशील. ठीक आहे सर, येते मी. हो. सावू सगळं आवरत असते तर तिथे प्रिया येते. काय ग, तू खरंच जाणार आहेस त्या शिवाय देशमुखच्या घरी? हो, डॉक्टरने एवढा विश्वास ठेवून मला सांगितलंय तर जावा लागेल ना. म्हणजे तू मला आता एक महिनाभर भेटणार नाहीये? प्रिया तोंड पाडून बोलते. अग, आपण एकाच शहरात राहायला आहोत, विसरली वाटत. आपण भेटत जाऊ. सावू तिच्या डोक्यावर टपली मारून बोलते. नक्की ना? हो, चल आता घरी, आमच्या मातोश्री वाट बघत असतील. सावू आधी प्रियाला घरी सोडते, नंतर तिच्या घरी जाते. घरी आल्यावर आईला सांगून रूममध्ये जाते. तिची आई तिला कॉफी बनवते आणि तिला आवाज देते. सावू आवरून टेबलवरून कॉफी मग घेऊन सोफ्यावर बसते. कसा होता मैडम आजचा दिवस? सावू आईला सांगते की तिला उद्यापासून मी शिवाय देशमुखच्या घरी जायच आहे अस. आई तील ठीक आहे म्हणून जेवण बनवायला निघून जाता. जेवण झाल्यावर सावू शिवायची फाईल घेऊन वाचत असते. तिचा फोन वाजतो. ती बघते, प्रियाच कॉल असतो. बोला मॅडम, एवढ्या रात्री आम्हाला फोन कसं काय? विशाल झोपला वाटत. काय ग, मी तुला आता फोनही नाही करू शकत का? विशालचं म्हणशील तर तो झोपलाय तरीच म्हणल आमची कसं काय आठवण आली. ते सगळं सोड, तुला माहीत आहे तू कोणाकडे जात आहे उद्यापासून? प्रिया, तुला जर मजाक करायचा असेल तर ठेवते मी फोन. अरे मजाक नाही, तुला माहीत आहे शिवाय देशमुख कोण आहे? यार कसला हँडसम आहे तो माहितीये का तुला? मी तिथं त्याला बघायला नाही जात आहे, त्याची काळजी घ्यायला जात आहे. हो माहीत आहे ग, तू तिथं काम करायलाच चाललीये, पण त्यातून टाइम भेटला तर बघशील नीट त्याला. नाही पाहणार मी त्याला, मी तिथं काम करायला चाललीये तर तेच करेल. काश सरांनी मला पाठवलं असत, मी त्याच्या सोबत असते. प्रिया, मी ठेवते फोन, मला झोप येत आहे खूप, उद्या लवकर ही जायचं आहे मला. Bye, good night. हो बाय, गुड नाईट. पूर्णविराम. पण मी काय बोलले त्यावर विचार कर एकदा. सावू सगळं आवरून झोपून घेते. तिला तर माहीतच नाहीये उद्यापासून तिच्या लाईफमध्ये काय होणार आहे ते.